नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढल्यामुळे माननीय वरिष्ठ पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी आणि चोरीचे गुन्हे करणारे गंभीर गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश दिले होते. त्याचप्रमाणे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा, मिरज विभाग, मिरज अतिरिक्त कार्यभार शहर विभाग सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात येते आहे. त्याचप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी आणि अंमलदार यांचे एक पथक तयार करून पोलीस ठाणे हद्दीत घडणारे घरफोडी आणि चोरीचे गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले होते. दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार, पोलीस अंमलदार असे पेट्रोलिंग करत असताना पथकातील योगेश पाटील, संदीप कोळी, योगेश सटाले यांना त्यांचे बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सांगली बायपास ब्रिजजवळ एक इसम चोरीची मोटरसायकल कमी किमतीत विक्री करण्याकरिता येणार असल्याचे खात्रीशीर माहिती मिळाल्याने माननीय पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना कळवून त्यांच्या सूचनेप्रमाणे वरील पोलीस पथकासह तेथे जाऊन पाहणी केली असता सदर ठिकाणी एक इसम स्प्लेंडर मोटरसायकलसह मिळून आला. त्यावर संशय आल्याने सदर व्यक्तीस ताब्यात घेण्यात आले. त्याचे मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव गाव गणेश अंकुश बंडगर, वय वर्ष एकतीस, राहणार प्रशांत हॉटेलच्या पाठीमागे, माधवनगर रोड, चिंतामणी नगर, सांगली असे असल्याचे सांगितले. आरोपीस विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदर मोटरसायकल ही चोरीची असल्याचे सांगितले. त्याप्रमाणे क्राईम अभिलेखाची पडताळणी करून माहिती घेतली असता वरीलप्रमाणे गुन्हा दाखल असल्याने वरील नमूद आरोपी आणि मोटरसायकल ताब्यात घेतली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील आरोपी असल्याने त्यास सदर गुन्ह्यात अटक करून पथकास तपासाच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे तपास पथकाने आरोपीकडे तपास केला असता त्याने आणखीन दोन मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितल्याने त्याप्रमाणे सदर आरोपीकडून दोन मोटरसायकल जप्त करण्यात आले आहेत. तरी सदर आरोपीकडून किंमत एक लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून मोटारसायकल चोरीचे एकूण तीन गुन्हे उघडकीस आणलेले असून आणखीन चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे अनंत बंडगर हे करत आहेत, अशी माहिती सांगली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी पत्रकारांना दिली आहे.